आजच्या गोष्टीचे नाव आहे सोन्याचे अंडे देणारी कोंबडी. हॅलो छोट्या दोस्तांनो, कसे आहात तुम्ही? आशा आहे की तुम्हाला आजची गोष्ट आवडेल. गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकेकाळी एका छोट्या गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याने दररोज खूप कष्ट केले, परंतु तरीही तो पूर्ण करण्यासाठी संघर्ष करत होता. एके दिवशी सकाळी तो त्याच्या कोंबडीची अंडी गोळा करत असताना त्याला काहीतरी असामान्य आढळले. त्यातील एक अंडे चमकदार आणि सोनेरी होते. शेतकरी चकित झाला आणि सोन्याची अंडी बाजारात घेऊन गेला. तेथे त्याला हे अंडे ख्या सोन्याचे असून त्याची किंमत खूप जास्त असल्याचे आढळून आले. शेतकऱ्याने सोन्याचे अंडे विकले आणि ते पैसे आपल्या कुटुंबासाठी अन्न आणि साहित्य खरेदी करण्यासाठी वापरले. दररोज कोंबडीने आणखी एक सोन्याची अंडी दिली आणि शेतकरी अधिक श्रीमंत होत गेला. पण जसजसा तो श्रीमंत होत गेला तसतसा तो लोभीही होत गेला. कोंबड्यांची एक एक अंडी घालण्याची वाट पाहण्याऐवजी त्याला सर्व सोन्याची अंडी एकाच वेळी मिळवायची होती. एके दिवशी त्याच्या लोभापोटी शेतक्याने कोंबडीला मारण्याचा निर्णय घेतला आणि तिच्या आत असलेली सर्व सोन्याची अंडी मिळविण्यासाठी ती उघडली. पण जेव्हा त्याने असे केले तेव्हा त्याला आढळले की आत सोन्याची अंडी नाही. कोंबडी इतर कोंबड्यांसारखीच होती. शेतकरी खूप दुःखी झाला आणि आपल्या लोभाचा पश्चात्ताप झाला. आता त्याच्याकडे कोंबडी नव्हती आणि सोन्याची अंडी नव्हती. त्याच्या लोभामुळे त्याला त्याचे नशीब महागात पडले हे त्याला समजले. त्या दिवसापासून त्यांना संयम आणि समाधानाचे महत्त्व समजले आणि तो एक साधे पण आनंदी जीवन जगला. कथेचा नैतिक असा आहे, लोभामुळे विनाश होऊ शकतो. तुमच्याकडे जे आहे त्यात समाधानी राहा आणि धीर धरा. धन्यवाद मित्रांनो.